नमस्ते, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनल मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपला बॉम्बे हायकोर्टचा आजचा भाग चार आहे आणि ह्या भाग चार मध्ये आपण या ठिकाणी घेऊन आलो नवीन भाग चार एक क्वेश्चन पेपर अनालिसिस. मित्रांनो, झटपट फिफ्टी हे आपण या ठिकाणी घेत सुरू केलेला आजचा त्याचा भाग चार आहे. असे अनेक भाग तुम्हाला पाहायला भेटतील. याच्यामध्ये काही चालू घडामोडीचे क्वेश्चन असणार आहेत, याच्यामध्ये काही स्पेशल जिल्हा कोर्टचे क्वेश्चन असणार आहेत, याच्यामध्ये काही स्पेशल सामान्यांचे क्वेश्चन असणार आहेत, याच्यामध्ये काही स्पेशल मराठी व्याकरणाचे सुद्धा प्रश्न असणार आहेत. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. तत्पूर्वी सर्वांची एक दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो की आपली जी टेस्ट सिरीज गेल्या दोन महिन्यापासून चालू होती व्यवस्थित, मात्र साईटला काल सकाळपासनं सॉरी कालपास काल रात्रीपासून थोडासा प्रॉब्लेम येत आहे आणि आपली साईट बंद झालेली, वेबसाईट जी आहे ती बंद झालेली. ती वेबसाईट आत्ताच बोलणं झाले, कमीत कमी चार दिवस लागणार आहे ती वेबसाईट चालू व्हायला. अजून आत्ताच त्या सरांशी बोलणं झालं हेडशी, तर ते बोलले का आम्ही प्रयत्न करतो, दोन दिवसात झाले तर होईल, पण जर नाही झाले तर चार दिवस धरून चालायचे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन टेस्ट सिरीज सोडवल्या, भरपूर विद्यार्थ्यांनी सोडवल्या आहेत, नाही असं नाही, मात्र आता काय झालं, पेपर दोन महिने झाले आपली टेस्ट सिरीज सुरू झालेली, आता पेपर जवळ आलेत आणि भरपूर विद्यार्थी आता टेस्ट सिरीज सोडवायची आता टेस्ट सिरीज सोडवायची म्हणजे लागलेले आहेत. पण लोड घेऊ नका, पीडीएफ जे आहे त्या पीडीएफ मी तुम्हाला आता ग्रुपवरती टाकून देईल, त्या सर्व पीडीएफ तुम्ही व्यवस्थितरित्या सोडून घ्या. त्याच्या आन्सर की नंतर दोन दिवसांनी देईन, त्या पेपरचे पूर्णपणे पीडीएफ सोडवा. त्याच्यानंतर मग तुम्हाला लेक्चरच्या माध्यमातून काय गायडन्स जेवढं करते, एक चार दिवस तुमचा अभ्यास बंद व्हायला नको म्हणून मी एक चार दिवस तुमचं लाईव्ह सेशन असेल काहीतरी घेत जाईन. कारण का ज्या वेळेस आपली म्हणजे एक चार किंवा पाच तारखेला जर साईट सुरू झाली तरी आपल्याकडे चार पाच दिवस राहतात. तुम्ही ते सगळे ऑनलाईन पेपर तुम्ही त्या दिवशी त्या पाच दिवसामध्ये पेपरला जाता जाता एकदम प्रॉपर त्याचं रिव्हिजन होऊ शकतं तुमचं, आणि त्या दृष्टीनं तुम्ही त्या ठिकाणी हे करू शकता. ओके, ठीक आहे, चला थोडेसं सहकार्य असू द्या आणि जास्त उशीर नका. नमस्ते मित्रांनो, बघा शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे योग्य शब्द निवडा. पहिला क्वेश्चन आहे, एक नंबरचा क्वेश्चन मित्रांनो, आणि या क्वेश्चनचं उत्तर आहे मित्रांनो चार नंबर गृहस्थ, राईट आन्सर आहे. त्यानंतर मित्रांनो आपण परत पुढच्या क्वेश्चन करतो. पुढचा क्वेश्चन, अत्यंत या शब्दाचे संधी विग्रह खालीलपैकी कोणता? तर अत्यंत या शब्दाचा संधी विग्रह मित्रांनो राईट आहे, अति प्लस अंत. तुम्ही पाहू शकता अति प्लस अंत हा राईट आहे या ठिकाणी. अति प्लस अंत, ई प्लस अ बरोबर ये होतो, म्हणजे ई प्लस अ बरोबर काय होतो ये, म्हणजे हे कोणती संधी मित्रांनो, अं गुणादे यानादेश संधी, यानादेश स्वर संधीचं उदाहरण आहे. पुढचं आहे मित्रांनो, नामाच्या प्रकारातील टिंबटिंब या नामाच्या अनेक वचन होते. तर नामाच्या प्रकारातील मित्रांनो आपल्याला माहिती सामान्य नामाचं अनेक वचन होतं, विशेष नाम आणि भावाचक नाम याचा अनेक वचन होत नाही. पण ज्यावेळेस त्याचं अनेक वचन होईल त्यावेळेस ते विशेष नाम किंवा भावाचक नाम न राहता काय होतं, सामान्य नाम होतं. म्हणजेच फायनल उत्तर काय का सामान्य नामाचं अनेक वचन होतं. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन होता आपल्यासमोर, विकारी शब्दांच्या ठिकाणी असलेल्या संख्या सुचवण्याचा गुणधर्म म्हणजे काय? विकारी म्हणजेच नाम, नाम हे विकारी जाते, म्हणजे नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो गुणधर्म असतो त्याला काय म्हणतात मित्रांनो? नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा गुणधर्म म्हणजे वचन मित्रांनो. फॉर एक्झाम्पल एक गाडी आहे मित्रांनो आणि पाच गाड्या आहे, म्हणजे गाडीचं गाड्या कशामुळे झाल्या? ह्या पाचमुळे झालं, म्हणजे नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा गुणधर्म म्हणजे काय असतं? वचन होतो. पूजाकडे बारा रुपये आहेत या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखायची मित्रांनो. पूजाकडे बारा रुपये, बारा रुपये म्हणजे विशेषण आहे मित्रांनो ते, आणि विशेषणाचा कोणता प्रकार आहे मित्रांनो? संख्या विशेषण. माझी बॅग आण यामधील आण हे क्रियापद हे कोणते क्रियापद आहे मित्रांनो? आण म्हणजे आज्ञा, आज्ञार्थी क्रियापद आहे त्याला लक्षामध्ये. तू त्या दोघांमध्ये तू पडू नकोस, दोघांमध्ये पडू नकोस याचं उत्तर आहे मित्रांनो शब्दयोगी अव्यय. याचं परफेक्ट उत्तर काय? शब्दयोगी अव्यय. जर ऑफिसला सुट्टी मिळाली तर मी येईल या वाक्यातील उभयन अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. ऑफिसला सुट्टी मिळाली तर येईल म्हणजे येण्याचं निश्चित आहे का नाही, सुट्टी मिळण्याचं पण निश्चित आहे का नाही, म्हणजे सगळं काही संकेत बोधक आहे पूर्णपणे. काय मित्रांनो सगळं संकेतावरती डिपेंड आहे, सगळं काही संकेत बोधक आहे. त्राटिका या शब्द वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? त्राटिका या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होतो मित्रांनो कजाक बायको. त्राटिका म्हणजे काय बाळांनो? कजाक बायको जे असते त्याला त्राटिका असं म्हटलं जातं. रणशूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द येणार आहे मित्रांनो. रणशूर म्हणजे पळपुटा, जो रणशूर असतो त्याच्या विरुद्धार्थी शब्द येणार आहे पळपु पळपुटा. मित्रांनो पुढे आता आपण इंग्लिश सुरुवात कॉम्प्युटरचे क्वेश्चन घेतोय. Which of the following refers to a small single site network? तर स्मॉल सिंगल साईट नेटवर्क काय असतो मित्रांनो? लॅन. हा स्मॉल सिंगल साईट काय या ठिकाणी नेटवर्क आहे कोणता? लॅन आहे मित्रांनो. त्याच्या पुढचा कोण? An Excel workbook is a collection of action workbook collection and काय असतं मित्रांनो? चार्ट पण असतात, लक्षामध्ये चार्ट पण त्या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत आणि वर्कशीट पण, म्हणजे बोथ ए आणि बी दोन्ही पण उत्तर या ठिकाणी काय मित्रांनो बरोबर आहेत. पुढचा क्वेश्चन का आपण पाहतो, the operating system called Unix is typically use for. Operating सिस्टीमचा यूज कशा पद्धतीने केला मित्रांनो? तर त्याचं उत्तर मित्रांनो लक्षपूर्वक आहे का desktop computer, laptop computer, super computer, all of you सगळ्यांसाठी त्याचा वापर केला जातो. त्यानंतर पुढचा क्वेश्चन होता the two kinds of main memory are. The two kinds of main memory are काय मित्रांनो? त्याचं उत्तर रॅम आणि रॉम हे दोन्ही पण उत्तर त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन मित्रांनो, Ram RAM is also collect as. मित्रांनो हा क्वेश्चन आपण टेस्ट सिरीजला पण घेतलेला आहे आपल्या. रॅम is collection alter म्हणजे काय? व्होल्टाईल मेमरी. आलं लक्षात? त्याचं उत्तर काय मित्रांनो? व्होल्टाईल मेमरी. त्याच्यानंतर पुढे मित्रांनो पहा, Analog computer work on the supply of. जे अॅनालॉग कॉम्प्युटर असतं हे सप्लाय कशाला वर्क, कोणत्या वर्क सप्लाय होतो त्याचा मित्रांनो? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो राईट आन्सर आहे मित्रांनो कंटिन्यू इलेक्ट्रिकल प्लस. काय आहे मित्रांनो? कंटिन्यू इलेक्ट्रिकल प्लस हे त्याचं राईट आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन होता मित्रांनो, which term is not use to describe the memory components of computer? तर मित्रांनो याचं उत्तर करेक्ट असणार आहे सॅम. आलं लक्षामध्ये? ऑप्शन नंबर सी याचं राईट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा question, a device or system not directly connected to the C P U is. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर असताना मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने ज्यावेळेस केलं जातं त्यावेळेस त्याला काय होतं? डिव्हाइस कनेक्टेड.
त्यानंतर how many bits can be stored in the eight K RAM? Eight K RAM म्हणजे मित्रांनो सरळ सरळ आठ हजार एकशे ब्याण्णव होणार आहे. ते लक्षामध्ये किती होणार आहे? आठ हजार एकशे ब्याण्णव, कारण पुढचे चोवीस आहेत ते आपल्याला एक्स्ट्रा होणार आहे. त्यानंतर the fa the fastest type of memory from the following list. Fastest memory कोणती मित्रांनो? तर याचं करेक्ट आन्सर असताना मित्रांनो सेमी कंडक्टर मेमरी हे त्याचं उत्तर आहे. फास्ट मेमरी कोणती? Semi conductor memory. आता मित्रांनो आपण इंग्लिशच्या क्वेश्चनला सुरुवात करतोय. We congratulation कॉंग्रुलेट काय we we congratulate him dot dot his success. Use the correct preposition. मित्रांनो करेक्ट प्रिपोजिशन या ठिकाणी आपल्याला वापरायला सांगितलं त्यांनी, त्याचं उत्तर हिम ऑन करेक्ट प्रिपोजिशन. आणि लक्ष कोणत्या येणार आहे? Him on correct preposition. Next question आहे the Ganga is the longest river in India. Make positive करायचं आहे लक्षामध्ये. The Ganga is the longest river in India, make a positive करायचं. म्हणजे याचं उत्तर करेक्ट असणार आहे मित्रांनो आपल्यासाठी no other river in India is the Ganga. लक्षामध्ये no other no other river in India is as the Ganga. लक्षामध्ये पुढचा क्वेश्चन मित्रांनो as dot dot M P Mister Patil. संपला विषय. पुढं काय असो आर्टिकल आहे, इथं एम पी आले म्हणजे ए येणार आहे मित्रांनो. एम पी आले म्हणजे इथं काय येणार आहे? ए येणार आहे. आणि स्वर येतोय म्हणून त्याचं उत्तर काय असणार आहे? An is a correct answer असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन आहे चोवीसचा, which statement has correct use a punctuation mark. ज्याचा पंक्च्युएशन मार्क जो आहे मित्रांनो तो करेक्ट ओळखायचा आपल्याला, आणि तो मला वाटतं I think पहिल्याच पर्यायामध्ये, एकदम पहिल्या पर्यायामध्ये तो बरोबर आहे. लक्ष no I said don't ought a basket. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन मित्रांनो पंचवीस नंबरचा, at an early age he made his mark as a chemist. What is the meaning of underline words? Mark as a chemist. Mark as a chemist याचं राईट आन्सर असणार आहे मित्रांनो काय असणार आहे? तर हे काय डिस्टिन्युएट हिमसेल्फ हे त्याचं ऑप्शन नंबर सी असणार आहे. सव्वीस नंबरचा क्वेश्चनकडे आपण जातो मित्रांनो, डॉग बीच तर स्टेक काय असणार आहे? तर त्याचं मित्रांनो सव्वीसचं राईट आन्सर असणार आहे मित्रांनो ड्यू. लक्षामध्ये सव्वीस राईट आन्सर काय ड्यू. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन आहे there is a view point high. आता या ठिकाणी हाय मित्रांनो थोडा प्रॉब्लेम आहे प्रश्नामध्ये, याचं उत्तर काय असणार आहे? रीडिंग हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर मी पत्र लिहिलेले होते, मी पत्र लिहिलेले होते याचं राईट आन्सर आहे मित्रांनो I had, हे मराठीत आपल्याला ट्रान्सलेट करायचं म्हणजे I had written a letter. त्यानंतर पुढे आहे मित्रांनो ट्वेंटी नाईन नंबरचा क्वेश्चन. आणि मित्रांनो आपण इंग्लिशचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करताय, याचं उत्तर काय येणार आहे? Ashok asked a boy to his mother. याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायचे. चौथा पर्याय पण तुम्ही पाहू शकता लक्षामध्ये. त्यानंतर ती तीस नंबरचा क्वेश्चन आहे we haven't meet before. मित्रांनो क्वेश्चन टॅग विचारलाय आणि क्वेश्चन टॅग विचारला असताना या ठिकाणी हॅवंट आले म्हणजे ऑलरेडी नकारार्थी आलेला आहे. नकारार्थी जर आलेला असेल तर आपल्याला माहिती आहे या ठिकाणी आपल्याला फक्त होकारार्थी करायचं म्हणजे have we.
हे याचं राईट आन्सर असणार आहे. पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, the food is very hot, we could not eat it, rewrite using to. Using use टूचा वापर वापर आपण हे शाळेत पण आपण शिकलेलो आहे, टूचा वापर कसा करायचा आहे. The food was too hot for us to eat, म्हणजे याचं ऑप्शन करेक्ट असणार आहे option number B is correct उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी. पुढचा क्वेश्चन आहे बाळांनो तेहतीस नंबरचा, we like history better than geography, rewrite using prefer. मित्रांनो बत्तीस नंबरचा प्रश्न आहे आणि बत्तीस नंबरचा आपल्या प्रश्नाचा राईट आन्सर असणार आहे मित्रांनो बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं we prefer geography to history. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तुम्ही पुढच्या क्वेश्चनकडे पाहू शकता. देअर काय क्वेश्चन आहे पुढचा, there I saw very old man, make complex sentence. मित्रांनो मेक कॉम्प्लेक्स सेंटेन्स काय येणार आहे मित्रांनो, तर सरळ सरळ there I saw काय येणार आहे, there I saw a man who was very old, हे याचं राईट आन्सर असणार आहे. पुढला क्वेश्चन का जातो आपण, Madhu said to Meena work hard if you want to become a teacher, make a indirect speech करायचं मित्रांनो. आणि याचा इनडायरेक्ट स्पीच आपल्याला माहिती आहे का, मधू टोल्ड काय होणार इनडायरेक्ट स्पीच, इनडायरेक्ट स्पीच होणार आहे Madhu told Meena to work hard. Okay, अशा पद्धतीने चार नंबरचा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचे क्वेश्चन आहेत पहा, सिनोनॉम अँटोनॉम विचारलेले आहेत आपल्याला मित्रांनो. सिनोनॉम ऑफ कॉम्प्रिहेंड is, मित्रांनो पस्तीस नंबरचं उत्तर त्याचं असं अंडरस्टँड. आणि लक्षामध्ये आपण आन्सर टेस्टला हा प्रश्न घेतलेला आहे. त्यानंतर सिनोनॉम ऑफ सिलेंडर is, कालच्याच मला वाटतं याच्यामध्ये आपण हा क्वेश्चन टाकलेला आहे कालच्या पेपरमध्ये, काय नाही डिफेमेशन याचं उत्तर येणार आहे. Antonym of servant is, antonym of servant is, सर्वंटचं काय येणार मित्रांनो मास्टर. आलं लक्षामध्ये मित्रांनो. आयडेंटिफाय the correctly spelled, मित्रांनो याचं आयडेंटिफायचं जे करेक्टली स्पेल्ड हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. तुम्ही जर व्यवस्थित पाहत असाल लेक्चर तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये त्याचं आयडेंटी करेक्टली स्पेल्ड त्याचं तुम्ही करायचं. किती नंबरचं, अडोतीस नंबरचं जे उत्तर आहे हे तुम्हाला काय करायचं मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. एकोणचाळीस नंबरचं पहा, त्याच्यामध्ये पण स्पेल्ट विचारले आपलं करेक्टली स्पेलिंग विचारले. एकोणचाळीस नंबरचं मित्रांनो सुपरिटेंडेंट म्हणजे आपलं एस पी जो असतो त्याला सुपरिटेंडंट अधीक्षक जो असतो त्याचं करेक्ट उत्तर मित्रांनो D is a correct answer. Identify correct spelled word, पुन्हा एकदा आपल्याला मित्रांनो या ठिकाणी करेक्शन करेक्शन वर्ड आलेलं आहे मित्रांनो. याचं राईट कॉंग्रॅच्युलेशनचं राईट आन्सर असणार आहे कॉंग्रॅच्युलेशन, पर्याय क्रमांक सी. त्यानंतर मित्रांनो World AIDS Day is celebrated on, AIDS AIDS Day केव्हा साजरा केला जातो आपल्या सर्वांना ठाऊक आहे, एड्स डे एड्स डे हा एक डिसेंबरला साजरा केला जातो. त्यानंतर the FIFA world cup दोन हजार बावीस will be held in, आता फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसला कुठे झाला होता हे विचारलेलं. आता जो फिफा वर्ल्ड कप हा दोन हजार बावीसला कतारला झाला होता. आलं लक्षामध्ये, म्हणजे आपल्याला मागचे क्वेश्चन येऊ शकतात किंवा पुढचे कुठे होणार आहे असंही क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो which of the following Jyotirlinga is an Aurangabad, आलं लक्षामध्ये औरंगाबादमध्ये असणारं ज्योतिर्लिंग कोणते मित्रांनो, भीमाशंकर पुण्यात आहे, त्र्यंबकेश्वर नाशिक आहे, नागेश्वर आपलं बाहेर आहे आणि घृष्णेश्वर हे कुठे आहे मित्रांनो? घृष्णेश्वर जे आहे हे कुठे बाळांनो? याच्या आपल्या औरंगाबादमध्ये आहे. आलं लक्षामध्ये? चला पुढच्या क्वेश्चन का जातो.
नमस्कार मित्रांनो, आपली ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं तुम्ही करू शकता. फक्त एक महत्त्वाची सूचना लक्षात घ्या, आपली ऑनलाईन टेस्ट सिरीजचे आज तेहतीस पेपर कंप्लीट झालेले, एकदम व्यवस्थित पेपर झालेले आहेत. गेल्या दोन महिन्यापासून आपली टेस्ट सिरीज सुरू होती आणि आपला पेपर आता तोंडावरती आलेला आहे. आणि बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट सुपर फोर्टी बॅच आपण सुरू केलेली. खरं तर ती सुपर थर्टी बॅच आपली वीस तारखेलाच संपली होती, पण विद्यार्थ्यांसाठी चार दहा पेपर आपण द्यायचे म्हणून दिले होते. तर त्या शॉर्टलिस्टमध्ये नाव आलेल्या सत्तावीस हजार मुलांसाठी मित्रांनो बॅचला जर प्रवेश घ्यायचा असेल तुम्ही घेऊ शकता. तीस पेपर इंग्लिशमध्ये, दहा पेपर मराठीत आहे. फक्त एक अडचण आहे मित्रांनो, एक दोन तीन दिवस आपली वेबसाईट बंद राहणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रवेश घ्यायचा तुम्ही घेऊ शकता, परंतु तुम्हाला पेपर लगेच भेटणार नाही, पी डी एफ वगैरे बाकी मटेरियल भेटेल. आणि जे विद्यार्थी वायफायवरती पेपर सोडू शकतात, लायब्ररीचं वायफाय आहे, दुकानाचं वायफाय आहे, क्लासचं वायफाय, त्या विद्यार्थी घेऊ शकतात पेपर, कारण वायफायला कनेक्ट होतात पेपर. फक्त इंटरनेटवरती मोबाईलच्या नेटला सध्या पेपरला थोडं साईटला प्रॉब्लेम, एक दोन तीन दिवस लागतील साईटचा प्रॉब्लेम क्लिअर व्हायला. त्याच्यानंतर मग पुढचे राहिलेल्या दिवसामध्ये तुम्ही पेपर सोडवू शकता, काहीच अडचण नाही. फक्त प्रॉब्लेम असा आहे, ज्यांना ज्यांना प्रवेश करायचा खाल्ल्या नंबरवरती जायचं आहे, मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळी माहिती टाकलेली, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही सुरू तिथून पण ॲडमिशनची प्रोसेस करून घेऊ शकता. फक्त थोडं सहकार्य हे का दोन तीन दिवस पेपर ओपन होणार नाही काही. हा, जे वायफायवरती करतील त्यांचे पेपर ओपन होणार आहेत, मोबाईलचे नेटवर्कवाल्यांचे पेपर ओपन होणार नाही, कारण का साईटचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे, दोन तीन दिवस लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचे सगळे सगळ्यांचे पेपर त्यानंतर सुरळीत सुरू होतील. ओके, धन्यवाद.
Which of the following tribes is from Maharashtra? महाराष्ट्रामध्ये कोणती जात आहे मित्रांनो? तर सगळ्यात ही जात ती वारली. लक्षामध्ये कोणती जात आहे बाळांनो? वारली. लक्षामध्ये आर्टिकल सतरावरती प्रश्न, Article seventeen of the Indian Constitution provide of. तर आर्टिकल सतरामध्ये काय दिलेले आहे मित्रांनो? आर्टिकल सतरामध्ये आपल्याला काय दिलं? अबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटी म्हणजे अस्पृश्यता, ऑप्शन नंबर सी. त्यानंतर मित्रांनो पुढं पहा, Who is the first armament chief of Marathas? पहिला मराठा फलटणचे पहिले आर्म कोण होते? तर त्याचं उत्तर राईट आन्सर मित्रांनो कान्होजी आंग्रे होते. Which is the second longest Indian river after the Ganga? Ganga नदी नंतर सर्वात मोठी दोन नंबरची नदी कोणती मित्रांनो? त्याचं उत्तर काय असणार आहे करेक्ट? तर त्याचं करेक्ट उत्तर मित्रांनो आपली गोदावरी नदी. या लक्षामध्ये कोणती नदी मित्रांनो? गोदावरी नदी. त्यानंतर पुढे विचारले, In which of the following place is the bench of Allahabad High Court establishment? Allahabad High Court bench कोणतं? लखनौ. लक्षामध्ये. त्याच्यानंतर पुढचे क्वेश्चन आहे मित्रांनो, How many division are in Maharashtra? महाराष्ट्रामध्ये किती डिव्हिजन बाळांनो? तर महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभागांचा जर विचार केला तर सहा आहेत आणि प्रादेशिक विभाग किती आहेत? पाच आहेत. आलं लक्षामध्ये? प्रादेशिक पाच. Which is which is the largest district of Maharashtra? कोणता? अहिल्यानगर. अहिल्यानगर हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज झटपट फिफ्टी क्वेश्चन पाहिलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपण अजून बरेच क्वेश्चन पाहणार आहे, क्वेश्चन पत्रिका पाहणार, ह्या सर्व पीडीएफ तुम्हाला देणार आहे. फक्त आपले आज आणि उद्या, आज आणि काल थोडे आपले ऑनलाईन पेपरची लिंक थोडीशी
डिस्क्राईब झालेली, म्हणजे चालत नाही व्यवस्थित, थोडं सहकार्य असू दे. चालू झाल्यानंतर आपण सगळे ऑनलाईनचे पेपर सोडू शकता. धन्यवाद, भेटूया परत पुढच्या पुढच्या भागामध्ये.